नुकतीच सर्वत्र संपन्न झालेल्या महिलांचा उत्सव समजला जाणारा मकर संक्रांत उत्सवात महिलांना वाण भेट देऊन उखाणे घेतले जातात. मात्र याच कार्यक्रमाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात उपस्थित महिलांना मात्र चक्क इतर कोणतेही वाण न देता शिक्षणाचे वाण दिल्याचा सावित्री शक्तिपीठ आम्ही सावित्रीच्या लेकी फाउंडेशनच्या वतीने अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एवढेच नाही तर ज्यांना पती नाहीत अशा स्वयंसिद्धा तसेच सौभाग्यवती महिलांना या कार्यक्रमात आमंत्रित करून समाजाला एक वेगळा संदेश दिला आहे.
मकर संक्रांतीतील हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात सर्व महिलांना आमंत्रित करून त्यांना भेटवस्तू देऊन उखाणे घेतली जातात, असा कार्यक्रम आपण सर्वत्र बघितला आहे. मात्र सावित्री शक्तिपीठ आम्ही सावित्रीच्या लेकी फाउंडेशनने अशा कार्यक्रमाचे स्वरूप बदलवून आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करून समाजापुढे नवा आदर्श ठेवला आहे. कार्यक्रमात ज्यांना पती नाहीत अशा स्वयंसिद्ध तसेच सौभाग्यवती महिलांना आमंत्रित करण्यात आले. या कार्यक्रमाला जवळपास तीनशे महिलांनी टप्प्याटप्प्याने हजेरी लावली. कार्यक्रमाचे आकर्षण म्हणजे महापुरुष आणि महानायिकांचे नावाचा उल्लेख करून उखाणे घेण्याची स्पर्धा आयोजित केली होती. विविध महिलांनी या उखाणे स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विजेत्यांना या प्रसंगी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन व कार्याचा आढावा घेणारी पुस्तके बक्षीस देण्यात आली. स्वयंसिद्धांच्या हस्तेचे राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी आणि माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर उपस्थित सर्व महिलांनी देखील प्रतिमांचे पूजन करून नमन केले. सर्व उपस्थित स्वयंसिद्धींना इतर महिलांसोबतच महापुरुषांचे पुस्तके आणि ओटी देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी सावित्री शक्तिपीठ amravatiच्या अध्यक्ष स्वयंसिद्ध उद्योजिका स्मिता खाटोळ, स्वयंसिद्ध एन जी ओ म्हणून पर्यवेक्षक यंत्रणेत अधिकारी असणाऱ्या विद्या तायडे, लज्जत गृह उद्योजिका जयश्री हस्तक, कल्पना गॅस एजन्सीच्या संचालिका कल्पना तायवाडे, सावित्री शक्तिपीठाच्या साहित्यिक दीपिका अरबाड, मेडिकल असोसिएशनच्या संचालिका दीपाली चौधरी, अहिल्याबाई होळकर असोसिएशनच्या अध्यक्षा तथा मॉर्निंग ग्रुपच्या संचालिका कल्पना लेवलकर, प्राध्यापक डॉक्टर तनुजा कथिलकर, प्रसिद्ध कवयित्री तथा आदर्श शिक्षिका कुमुद कोरडे, आदर्श शिक्षिका अंबुलकर यांची या प्रसंगी उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे आयोजन एस के आईस्क्रीम्सच्या संचालिका छाया कथिलकर व अभिनेत्री तथा प्रबोधनकार वैशाली धाकुलकर यांनी उत्तमरित्या केले होते. या प्रसंगी काही महिलांनी उखाण्यामध्ये महापुरुषांचे नाव घेऊन नमन केले, तर काहींनी उखाण्यात महापुरुषांच्या कार्याचा उल्लेख करून त्यांचा उखाणा घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले भारतीय संविधान. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे महिलांना मिळाले शिक्षक शिक्षणाचे ज्ञान.
शिवाजी महाराजांनी शौर्य गाजवून घडविला इतिहास, पांडुरंगरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
महिलांनी सारखे कामे करू नये, घ्यावा थोडा ब्रेक, नामदेवरावांचे नाव घेते सावित्रीबाई फुले.
भारतात सर्वात प्रथम शाळा सुरू करणारे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, वासुदेवरावांचं नाव घेते, त्याचमुळे शिकतात आपली सर्वसामान्यांची मुले.
राष्ट्रमाता जिजाऊ माता आणि अहिल्याबाई होळकर आणि माझ्या सावित्रीबाई फुले या सर्व राष्ट्रपिता महिलांना हार वाहते वाकून संतोषरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भगतसिंगांनी दिली आपली जान. अहिंसेच्या लढ्यामध्ये महात्मा गांधी झाले कुर्बान. इंग्रजांसोबत लढता लढता स्वातंत्र्यवीर सावर सावरकरांना सहन करावा लागला अपमान. आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आपल्याला संविधान. चला चला अविनाशराव, या लढ्यामध्ये आपले सुद्धा आपण असू देऊ योगदान.